महावितरणाद्वारे प्रस्तावित केलेल्या वीज दराविरोधात सोलर पॅनल उद्योजक व हॉटेल व्यावसायिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयात धडक देऊन आंदोलन केले. ऑल इंडिया रिन्युएबल एनर्जी असोसिएशनने महावितरणाद्वारे प्रस्तावित केलेल्या दरवाढीविरोधात हे आंदोलन केले. या दरवाढीमुळे 10 किलो वॅटपेक्षा जास्त क्षमतेचा सौर प्रकल्प असणारे ग्राहकांना नेट मीटरचा लाभ मिळणार नसल्याने उद्योजकांना महागड्या दराने वीज खरेदी करावी लागेल. वीज मीटरनुसार पूर्वी कमी दरातील सौर ऊर्जा दिवसभर सुमारे 20 तास पुरवली जात होती, परंतु आता हा कालावधी अवघ्या 8 तासावर आणला असल्याने सोलर पॅनलवर खर्च केलेले लाखो रुपये वाया जाणार. परिणामी उत्पादन खर्च वाढून उद्योग डबघाई येण्याची भीती वर्तवली जात आहे. त्यामुळे या विरोधात उच्च न्यायालयातील याचिका दाखल करण्यात आली. ही दरवाढ रद्द करण्याची मागणी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात ऑल इंडिया रिन्युएबल एनर्जी असोसिएशनने केली आहे.
MERCच्या ऑर्डर विरुद्ध, ज्याच्यात MSLDCLनी विजेची दरवाढ ही प्रस्तावित केलेली आहे, त्याविरुद्ध हे आंदोलन म्हणा, हे निवेदन आम्ही द्यायला जिल्हाधिकारी साहेबांना आलो होतो, ज्याच्यामुळे 10 किलोवॅटच्या वरचे ग्राहक असतील, अनिवासी ग्राहक असतील, व्यावसायिक असतील, कमर्शियल असतील, इंडस्ट्रियल असतील, या सगळ्या कन्झ्युमर्सचं विजेचं बिल वाढणार आहे आणि ज्याच्यामुळे महाराष्ट्रात वेगवेगळे उद्योग बंद पडू शकतील. आणि हे बंद पडलेले जर उद्योगधंदे बंद पडले महाराष्ट्रामध्ये तर हे याच्यामुळे आपल्या राजस्वाचा आणि अनएम्प्लॉयमेंटचा मुद्दा उभा राहू शकतो. त्यामुळे ही जी सर्क्युलर आहे, या सर्क्युलरबद्दल माहिती देण्याकरता आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देऊन वेगवेगळे व्यावसायिक इथे आलेले आहेत सोलरचे, ज्या सोलरच्या व्यावसायिकांनी वेगवेगळ्या ग्राहकांपर्यंत आजपर्यंत शासनाच्या वेगवेगळ्या पॉलिसीज पोहोचवल्या आहेत आणि या पॉलिसीज जर दर 2 महिन्यानंतर बदलत गेल्या तर ग्राहकांचा आमच्यावरचा विश्वास उडून जाईल. आम्ही आमच्या सेवा सर्व्हिसेस त्या ग्राहकांना कशा देऊ? यामुळे आमच्या सर्व व्यावसायिकांच्या पोटावरती पाय येण्याची वेळ आलेली आहे आणि याचकरता आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना जी महाराष्ट्राच्या विरोधात असलेली प्रस्तावित विजेची दरवाढ आहे या विरोधात प्रस्ताव देण्याकरता, निवेदन देण्याकरता, जेणेकरून जिल्हाधिकारी साहेब आणि शासन या विषयाला घेऊन योग्य तो निर्णय घेऊन आमच्यावरती होणाऱ्या अन्यायावरती आणि महाराष्ट्रातील वीज ग्राहकांवरती होणाऱ्या अन्यायावरती काहीतरी ठोस पाऊल उचलतील हीच अपेक्षा घेऊन आम्ही सगळेजण इथे एकत्रित आलेलो आहे.